Friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण काही मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायला शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता आपण ही सर्व सेंटेन्सेस बघूया. तर इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी तुझ्या फोनची वाट बघत होतो. आता सर्वात आधी तर आपल्याला हे सेंटेन्स कोणत्या काळातील आहे ते पाहिले पाहिजे. आता इथे बघा, हे क्रियापद आहे होतो. होतो म्हणजेच पास्ट टेन्स आणि इथे दिलेलं आहे दोन नंबरला जे आहे बघत होतो, वाट बघत होतो. बघत होतो म्हणजेच काय, तर वाट बघण्याची क्रिया ही भूतकाळामध्ये सुरू होती. बघत होतो म्हणजे बघण्याची क्रिया ही, वाट बघण्याची क्रिया ही भूतकाळात सुरू होती. म्हणजेच हा काळ कोणता आहे, तर पास्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच चालू भूतकाळ असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो. तर आता याचं मग स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच आपण त्याला मराठीतून काय म्हणत असतो, तर कर्ता. त्यानंतर आपण वॉज आणि वेअर या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर हा करत असतो. वॉज किंवा वेअर हे सब्जेक्ट बघून आपल्याला वॉज किंवा वेअर हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे असते. त्यानंतर हा चालू काळ असल्यामुळे भूतकाळ आहे, वर्तमान काळ जरी असला किंवा भूतकाळ जरी असला किंवा भविष्यकाळ जरी असला चालू, तर आपण क्रियापदाचे I N G form असलेले रूप हे वापरत असतो, हे लक्षात ठेवायचं. हा चालू भूतकाळ आहे म्हणून आपण इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणून वॉज किंवा वेअर यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद सब्जेक्टनुसार घेणार आहोत आणि त्यानंतर क्रियापद आणि त्याला I N G असलेल्या क्रियापदाचं रूप आपण घेणार आहोत. म्हणजे या वाक्यातील जे क्रियापद असेल त्याचं I N G form असलेलं रूप आपण इथे वापरणार आहोत. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. तर इथे बघा, या स्ट्रक्चरनुसार आता आपण या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. आता सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मी. मीसाठी आपण इंग्रजीमध्ये आय वापरतो. त्यानंतर आय नंतर आपण वॉज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो भूतकाळामध्ये, वॉज किंवा वेअर, कारण एकवचनी कर्ता म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, वॉज, I was. नंतर आता क्रियापद. क्रियापद आहे वाट बघत, म्हणजेच मूळ क्रियापद वाट बघणे. वाट बघणे त्यासाठी आपण इंग्रजीत वेट हा शब्द वापरतो. मग आता आपल्याला I N G form करायचा आहे, त्याचा I N G रूप घ्यायचं आहे waiting, W A I T I N G, I was waiting म्हणजेच काय, मी वाट सॉरी वाट बघत होतो. होतोसाठी आपण इथे वॉज वापरलेला आहे. मी वाट बघत होतो. आता कशाची? ऑब्जेक्ट का आहे? तर तुझ्या फोनची. बघा, तुझ्या फोनची म्हणजेच तुझ्या फोन कॉलची असं इथे म्हणायचं आहे. तुझ्या फोनची म्हणजेच आपण इथे आता काय लिहिणार आहोत? तर फॉर your, your म्हणजे तुझा किंवा तुझी या अर्थाने your call म्हणू शकता किंवा फोन कॉल असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आपण इथे लिहिणार आहोत फोन कॉल. बघा, I was waiting for your phone call म्हणजेच काय? मी तुझ्या फोनची वाट वाट बघत होतो, म्हणजे भूतकाळामध्ये वाट बघत होतो असं इथे म्हणायचं आहे. हे आपण बऱ्याच वेळेला वाक्य वापरत असतो की आपण एखाद्याला म्हणतो की तू फोन केलाच नाही, मी तुझ्या फोनची वाट बघत होतो. म्हणजे भेटल्यानंतर आपण सांगतो, म्हणजे भूतकाळामध्ये गेलेल्या काळामध्ये आपण त्याच्या फोनची वाट बघत असतो असं आपल्याला इथे सांगायचं असते. म्हणून I was waiting for your phone call असं त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर बघा, त्याने असे कधीच केले नाही. बघा, एखाद्याने असं काहीतरी वेगळं केलेलं असेल की आप आपल्याला असं वाटत नसते की तो असं काहीतरी करेल, म्हणून आपण काय म्हणतो की त्याने असे कधीच केले नाही. तर आता बघा, हे जे सेंटेन्स आहे, वाक्य आहे, ते कोणत्या काळातील आहे? केले नाही म्हणजे सिम्पल पास्ट आणि नकारार्थी आहे नाही म्हणजेच नकारार्थी आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असते? तर सिम्पल पास्ट टेन्सचं सब्जेक्ट प्लस व्ही टू. आपण साध्या अशा प्रकारे साध्या भविष्य सॉरी साध्या भूतकाळामध्ये स्ट्रक्चर असते कोणतेही सेंटेन्स बनवताना. मग आता आपण इथे काय करणार आहोत? आता इथे असं आहे कधीच नाही. मग आता कधीच नाही यासाठी आपण इथे नेव्हर हा शब्द, नेव्हर म्हणजे कधीही नाही, नेव्हर याचा मराठी अर्थ होतो कधीच नाही किंवा कधीही नाही, म्हणून आपण कधीच नाही नॉट न वापरता आपण इथे नेव्हर हा शब्द इथे वापरणार आहोत. तर बघा आता सब्जेक्ट करता कोणता आहे? त्याने. त्यानेसाठी आपण इथे ही वापरणार आहोत. आता इथे आपण इथे नॉट न वापरता, सहाय्यकारी क्रियापद न वापरता आता कधीच नाही यासाठी आपण नेव्हर हा शब्द इथे वापरणार आहोत. He never, never. आणि मग आता क्रियापद घेणार आहोत व्ही टू फॉर्म. आता केले, मूळ क्रियापद करणे, करण्यासाठी आपण डू हा शब्द वापरतो, त्याचा व्ही टू फॉर्म आपल्याला इथे घ्यायचा आहे, तो येईल did. डूचा व्ही टू फॉर्म म्हणजे पास्ट टेन्स फॉर्म असतो did. He never did म्हणजे त्याने आणि कधीच नाही केले, एवढं झालेलं आहे. आणि असे त्यासाठी आपण सो, हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. सो म्हणजे म्हणून नाही, पण म्हणून पण असते, पण सो म्हणजे असे किंवा अशा प्रकारे या अर्थाने सुद्धा आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. He never did so म्हणजेच त्याने असे कधीच केले नाही, अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी थोड्या वेळाने येईन. बघा आता क्रियापद बघायचं शेवटचं, येईन. येईन म्हणजेच भविष्यकाळ, साधा भविष्यकाळातलं हे वाक्य आहे. मग आता त्याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे, तर सर्वात आधी आपण घेत असतो कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट म्हणतो. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण विल किंवा शॉल वापरत असतो. आता आपण इथे विल वापरणार आहोत आय नंतर, कारण स्पीकिंग इंग्लिशमध्ये ग्रॅमॅटिकली जरी I shawl असलं तरी स्पीकिंग इंग्लिशमध्ये आपण आय नंतर विलचा वापर हा करत असतो. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म हा वापरला जातो आणि सर्वात शेवटी मग आपण ऑब्जेक्ट घेत असतो. तर अशा प्रकारे या सेंटेन्सचे स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना येणार आहे. मग आता सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मी. मीसाठी आपण आय वापरतो. नंतर सहाय्यकारी क्रियापद will. Will म्हणजे सहाय्यकारी क्रियापद येईन, त्यासाठी येईन हे क्रियापद आहे, त्याचा आपल्याला व्ही वन फॉर्मच घ्यायचा आहे. मग येईन येण्यासाठी आपण काय वापरतो, कम, म्हणजेच will come म्हणजेच काय, येईन किंवा येईल या अर्थाने. I will come, मी येईल. केव्हा, तर थोड्या वेळाने. थोड्या वेळाने त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये after a while, after a while असा शब्द ही फ्रेज आपण वापरत असतो. After a while, I will come after a while, मी थोड्या वेळाने येईल. अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी त्याला मदत केली आहे. बघा आता मी त्याला मदत केली आहे, आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे आणि केली आहे म्हणजे मदत करून झालेली आहे, केली आहे म्हणजेच हा झाला प्रेझेंट परफेक्ट टेन्स, यालाच आपण मराठीमध्ये पूर्ण वर्तमान काळ असं म्हणत असतो. मग आता याचं स्ट्रक्चर बघा कसं येणार आहे. सर्वात आधी तर इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना आपण कर्ता घेत असतो, मराठीतही कर्ता असतो आणि इंग्रजीमध्ये सुद्धा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता हा येत असतो. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण हॅव किंवा हॅजचा वापर हा सहाय्यकारी क्रियापदाचा करत असतो. ह्या हॅज या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करत असतो. सब्जेक्ट बघून आपल्याला हॅव किंवा हॅज हे वापरायचे असते. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपल्याला क्रियापदाचा व्ही थ्री फॉर्म हा वापरायचा असतो, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप हे आपण वापरत असतो आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट.
अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर हे येणार आहे. तर इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तर मी. मीसाठी आपण काय वापरतो? आय. मग आय नंतर आपण वर्तमान काळामध्ये हॅवचा वापर करत असतो, हॅव या सहाय्यकारी क्रियापदाचा, म्हणून आपण इथे घेणार आहोत I have. त्यानंतर क्रियापद. क्रियापद आहे मदत केली म्हणजेच मदत करणे, त्यासाठी आपण हेल्प हा शब्द वापरत असतो. आता हेल्पचा तिसरा तिसरं रूप किंवा व्ही थ्री फॉर्म हा हेल्प्ड म्हणजे H E L P E D, I have helped. आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. आता कर्म कोणता आहे? त्याला. कोणाला मदत केली? तर त्याला. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये हिम वापरत असतो. हिम म्हणजेच त्याला, तिला. I have helped हिम म्हणजेच काय? मी त्याला मदत केली आहे. अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे I have helped him. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट सेंटेन्स, मला खूप तहान लागली आहे. बघा, हे हा हे जे सेंटेन्स आहे ते आता तर आपण बऱ्याच वेळेला बोलतच असतो. बाहेरून आलो म्हणजे आपण म्हणतो मला खूप तहान लागली आहे, पाणी लवकर दे, अशा प्रकारचं हे सेंटेन्स आहे. आता हे बघा, हे सेंटेन्स कोणत्या काळातलं आहे? मला खूप तहान लागली आहे. आहे म्हणजेच वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. तर आता हे सेंटेन्स तुम्ही मला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचं आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.